दापूर ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवक व विस्तार अधिकाऱ्यांविरोधात कामाची कसुरीवरून कारवाईची मागणी. बातमी येत आहे धुळे प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव यांच्याकडून. साक्री तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत दापूर येथील ग्रामसेवक योगेश अहिरराव आणि विस्तार अधिकारी महाले नाना यांच्या कामातील कसुरीवरून ग्रामपंचायत विरोधात कारवाईची मागणी करण्यात आली आहे. देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने हर घर तिरंगा, हर घर स्वच्छता आणि सांस्कृतिक कार्यक्रम या मोहिमेची 8 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीत अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या होत्या. मात्र दापूर हा 100% आदिवासी क्षेत्र असूनही या कालावधीत हर घर तिरंगा सारखे राष्ट्रीय उपक्रमही ग्रामपंचायतीत आयोजित झाले नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. या संदर्भात उपसरपंच पिंटू चौरे, सामाजिक कार्यकर्ता गणेश गावित आणि गमन बागुल यांनी संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे.
बोलतो की 13 आणि 14 तारखेला आमच्या दापूर ग्रुप ग्रामपंचायतमध्ये काय मोदी सरकारचं जे काही हर घर तिरंगा जे काही प्रोटोकॉल आहे, ते काही झालं नाही. आमचे ग्रामसेवक योगेश बी राव आणि ग्रामविस्तार अधिकारी महाले नाना हे काही आले नाही पंचायतला. त्यांनी काही झेंडा फडकवला नाही. तर उद्या आम्ही 15 ऑगस्ट निमित्त काही जायचं की नाही जायचं हे शासनाने नमूद करावे.
तुम्ही कोण बोलताय?
मी दापूर माजी उपसरपंच, आता प्रशासक आहे.